जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण आहोत गावदेवी दरीबरी मंदिर येथे आहे. हे तलाव आहे आपलं, हे गावाचं तलाव आहे, ज्याला 7 कोटी रुपये खर्च करून हे तलाव सुशोभीकरण केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा, हे तलाव सुशोभीकरण केलेलं आहे आणि आता हे मातीचे गोळे वगैरे आणून ठेवले तिथे, पाहू शकता. बघा, हे मातीचे गोळे वगैरे आणून पूर्ण हे उजेडात दाखवतो तुम्हाला. बघा, पाहू शकता, हे मातीचे गोळे वगैरे ठेवले तिथे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे हा एक प्रकारे तलाव घाण करण्याचं प्रयोजन आहे. आता हा सगळा चिखल होणार आणि एवढी चांगली जागा दिसते ना, हे सगळं चिखल होणार आहे पावसामध्ये, पावसाने चिखल होणार. आणि उद्या जेव्हा छटपूजा असेल त्या टायमाला तलावामध्ये केळीचे खांब, अजून कुठला बावला, असं काय काय टाकतात, तेल टाकतात, दूध टाकतात आणि लाखो लिटर तेल, लाखो लिटर दूध ह्याच्यामध्ये जातात आणि मासे मरतात त्या टायमाला. पाहू शकता तुम्ही, मासे मरतात, कासवं मरतात त्या टायमाला. एवढा 7 कोटी खर्च करून जरी तलाव सुशोभीकरण केलेलं असेल आणि या तलावाची वाट लागेल तर कसं होईल? आता हा पाऊस पडतोय, आता हे गोळे राहणारच नाही मातीचे, सगळे चिखलच होणार आहे इकडे. पाहू शकता बघा. आणि तुम्ही पाहू शकता, ज्या टायमाला छटपूजा झाली की इकडे सगळ्या तलावामध्ये घाण असते, 3-3 4-4 दिवस घाण असते आणि कोण काढत पण नाही मग. आणि मासे आणि जलचर एवढे मरून जातात की पूर्ण घाणीचा वास उठतो या तलावामध्ये. तर याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ग्रामस्थांनी हे तलाव बांधलेलं आहे, त्या ग्रामस्थांना गणपती विसर्जनासाठी लय खूप कष्ट पडले, पण ते विसर्जनाला देत नव्हते. मग हे मतांसाठी राजकारण चाललेलं आहे, याच्याकडे लक्ष गांभीर्याने द्या. मतांसाठी आपल्या तलावाची घाण करू नका. एक छटपूजासुद्धा एखाद्या कृत्रिम तलावामध्ये केली तर काय वाईट होईल? चांगलंच होईल ना. ज्या तलावाची घाण होते त्याचं तरी चांगलं होईल. तर कृत्रिम तलावामध्ये सगळं करायला हवा. आणि महानगरपालिकेने जर परमिशन दिली असेल आयुक्तांनी वगैरे, तर याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण हे ग्रामस्थांचा तलाव आहे आणि ॲक्च्युली हे सुशोभीकरण हे वृद्ध लोकांना चालण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी म्हणून हे तलाव आहे, येथे घाण झाली नाही पाहिजे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. जय महाराष्ट्र.